किसान अधिकार अभियानाच्या वतीने अध्यक्ष सुदाम पवार यांच्या नेतृत्वात वर्धा जिल्ह्यातील सेलू येथील कृषी कार्यालयात आंदोलन करण्यात आले. कार्यालयाची इमारत जीर्ण झाली असून कृषी कार्यालयात येणाऱ्या शेतकऱ्यांना मूलभूत सुविधा मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. म्हणूनच त्याचा निषेध करण्यासाठी कार्यालयात भजन सत्याग्रह आंदोलन करण्यात आल्याची माहिती सुदाम पवार यांनी दिली.
आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता.
भजन सत्याग्रह याच्यासाठी चालू आहे ते हे सेलू तालुक्यातील कृषी कार्यालय आहे. गेल्या कित्येक वर्षापासून सेलू तालुक्यातील कृषी कार्यालयाचा व्यवहार हा एका गोडाऊनमधून चालू आहे. हे गोडाऊन, या गोडाऊनाला भेगा पडल्या, पोपडे गेलेले आहेत. तिथे टॉयलेटची सुविधा नाही, तिथे पिण्याची सुविधा नाही, तिथे बाथरूमची सुविधा नाही, तिथे येणाऱ्या शेतकऱ्यांना बसण्यासाठी सुविधा नाहीत. तिथे शेतकऱ्यांची एखादी सभा घ्यायची असेल, बैठक घ्यायची असेल तर इथल्या कर्मचाऱ्यांना कुठेही बसण्यासाठी सुविधा नाही. त्यामुळं आम्ही वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यामध्ये एक कृषी विभाग हे सुसज्ज व्हावं, सुविधायुक्त व्हावं करिता इथील सेलू तालुक्यातील शेतकरी इथे भजन सत्याग्रह करत आहे. म्हणून या माध्यमाने आम्ही शासन प्रशासनाला हे सांगू इच्छितो की किमान सरकार आणि शासन प्रशासनाने जागे व्हावं आणि सेलू तालुक्यातील कृषी कार्यालय हे सुसज्ज बनवावं, सुविधायुक्त बनवावं, अशी आमची सरकारला, शासन प्रशासनाला मागणी आहे आमची.